नमस्कार इंडिया. माझं नाव AJAY DHANESHWAR. मी प्रॉपर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून वैजापूर तालुक्याचा रहिवासी आहे आणि आज तुमच्यासमोर एक खूप चांगला रिझल्ट घेऊन येत आहे. तर नेमकी काय रिझल्ट आला आहे ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. तर नमस्कार काका, काय नाव तुमचं?
नमस्कार. उत्तम मारुती जाधव.
उत्तम मारुती जाधव. ओके. काय प्रॉब्लेम होता काका तुम्हाला?
प्रॉब्लेम म्हणजे मला बऱ्याच दिवसापासून शुगर होती.
बऱ्याच दिवसापासून शुगर होती.
हां, 3-4 वर्षापासून होती मला.
ओके. अच्छा, किती शुगर लेवल होती तुमची सध्या अगोदर?
शुगर लेवल कमीत कमी 550.
550 शुगर लेवल होती. ओके.
550.
तर आपल्या ॲस्लिपेजच्या औषधांची माहिती तुम्हाला कोणी दिली?
आपले शिवूरचे ते घोडके सर, नवनाथ घोडके सर.
नवनाथ घोडके सरांनी तुम्हाला औषधांची माहिती दिली.
हां,
ओके. बाकी आता तुम्ही आपल्या औषधं किती दिवसापासून घेताय?
कमीत कमी एक महिन्यापासून.
एक महिन्यापासून घेताय.
हां,
तर आपले औषध तुम्ही एक महिन्यापासून घेताय, तर एक महिन्यामध्ये तुम्हाला आता काय फरक काय वाटतोय?
मला म्हणजे एक त्याने सांगितली होती की एक महिन्यामध्ये तुम्हाला फरक पडेल.
ओके,
तर ती एक महिन्याच्या ऐवजी 4 दिवस अगोदरच मला 25 दिवसामध्ये तो फरक जाणवला.
जाणवलं.
तो बी असा जाणवला का बरंच काही चांगल्या फरकानं जाणवला.
अच्छा, आता किती तुमची शुगर लेवल किती आहे सध्या?
शुगर आता 196 माझी.
196.
हां.
तर बघू शकता मित्रांनो, हेच ते काका होते जेव्हा ॲस्लिपेची औषधं घेण्या अगोदर 550च्या आसपास शुगर लेवल होती त्यांची आणि एक महिन्यामध्येच त्यांना मात्र विचार केला तर 196 लेवलवरती शुगर आलेली आहे त्यांची. तर आपण त्यांना आपल्या ॲस्लिपेज संस्थेचं डायबोडॉक हे एक प्रोडक्ट दिलं होतं, त्यासोबत आपलं एक्सपंज तुळशी हे एक प्रोडक्ट दिलं होतं मित्रांनो, आणि त्यासोबत विचार केला तर आपलं क्लोरडॉक हे तिन्ही औषध दिले होते. तर मात्र एकाच महिन्यामध्ये त्यांना खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. जर कोणालाही शुगरचा प्रॉब्लेम असेल तर 100% ॲस्लिपेचे प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता आणि स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जय ॲस्लिपे, जय जय ॲस्लिपेस. Thank you.